माझा महाराष्ट्र झोपलेला आहे, कारण त्याच्याकडं आज पाच किलो राशन, दीड जी बी डाटा आणि दिवसभर चगळायला हिंदू मुसलमानाच्या बाता आहेत. एका बाजूला आपल्या भारत देशाचा वीर चंदू चव्हाण, तो सर्जिकल स्ट्राईकमध्ये ज्या मोदींनी छाती बडोबडू सांगितलं की आम्ही सर्जिकल स्ट्राईक केलं, पाकिस्तानच्या घरामध्ये घुसून मारलो होतो, त्याच्यातलाच एक जवान भारताच्या रक्षणासाठी पाकिस्तानमध्ये गेला होता. पाकिस्तानी लोकांनी पकडलं होतं आणि त्याच्यामध्ये त्याला दोन ते तीन महिने टॉर्चर केलं. त्यानंतर त्याला सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर आर्म फोर्समध्ये त्याला बारीक सारीक कारणं दाखवून त्याला काढून टाकलं गेलं, कारण तो पाकिस्तानी लोकांच्या संपर्कामध्ये आला होता. दुसऱ्या बाजूला तुम्ही जर बघितला तर प्रदीप कुरुळकर म्हणून एक आर एस एसचा माणूस होता. त्याने डी आर डी ओचे सगळे सिक्रेट्स, जे आपण अजून वेपन बनवलेले सुद्धा नाही, ते वेपनची माहिती त्यानं पाकिस्तानच्या सिक्रेट एजन्सीला दिलं होतं, पाकिस्तानच्या खुफिया एजन्सीला दिलं होतं, कारण त्या बाईच्या लपड्यामध्ये तो नालायक माणूस भारताचा डी आर डी ओचा चीफ होता प्रदीप कुरुळकर. तो हनी ट्रॅपमध्ये अडकून, हनी ट्रॅप म्हणजे बायांचे लपडे, त्याच्यामध्ये अडकून त्याने डी आर डी ओची सगळी माहिती दिलेली होती. आज तो माणूस कुठं आहे? तुमच्याकडे दीड जी बी डेटा आहे. कधीतरी रील्स आणि कुठल्या अनवॉन्टेड आणि तुम्ही नको त्या साईट सर्च करण्यापेक्षा हेही सर्च करा की आज प्रदीप कुरुळकर काय करत आहे, आज प्रदीप कुरुळकर कुठल्या पोझिशनवरती आहे आणि आज आपला जवान चंदू चव्हाण कुठं बोंबलत फिरतोय, त्याला कोणी ऐकण्यासाठी सुद्धा नाही. महाराष्ट्राच्या लोकांपुढं तो भीक मागतोय, महाराष्ट्राच्या सरकारपुढं भीक मागतोय, त्याला ऐकायला कोणच नाही. आणि ऐकणार तर कोण? हे सरकार थोडंच या चंदू चव्हाण शेतकऱ्यांचं किंवा त्या संतोष देशमुखाचं आहे. हे सरकार फक्त आणि फक्त धनाढ्य लोकांचं आहे. तुम्हाला वाटतं का की चंदू चव्हाणला न्याय भेटेल? तुम्हाला वाटतं का त्या संतोष देशमुखला न्याय भेटेल? तुम्हाला वाटतं का त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटेल? कसं भेटणार? वाल्मिक कराडला तुम्हाला वाटतं मोका लागेल? अजिबात लागणार नाही, कारण रसद पुरवणारी सगळ्यात मोठे लोक तर तेच आहेत आणि त्यांना जर शिक्षा झाली तर मग हे नेत्यांचे दुकानदारी कसं चालणार आहे? धनंजय मुंडेला थोडंच राजीनामा देणार आहेत ते, थोडंच ते काय विलासराव देशमुख, आर आर आबासारखे रिस्पॉन्सिबल आणि जिम्मेदार लोक आहेत की एक घटना घडली आणि त्यांनी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राजीनामा दिले होते. तो महाराष्ट्र थोडाच आहे आपला आणि आपल्याला काय थोडंच फरक पडणार आहे. आज मी तुम्हाला ज्ञान देण्यासाठी नाही, आपल्याला सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी आलोय. बघू वाटलं बघा, नाही बघितलं तरी हरकत नाही, तुम्ही शिव्या देणारे काही लोक असतातच. पण आज सत्य परिस्थिती सगळ्यात महत्त्वाची आहे की आज महाराष्ट्र एवढा असंवेदनशील कसं का झालेला आहे? महाराष्ट्रामध्ये एवढ्या सगळ्या घटना घडत आहेत, कुणाला काहीच फरक पडत नाही. धनंजय मुंडेच्या विरोधामध्ये भरभरून सगळे पुरावे सापडत आहेत. दीडशे दोनशे मर्डर झालेले आहेत त्या बीडमध्ये. सगळ्याच्या पाठीमागं कुठं ना कुठं वाल्मिक कराड ॲड आहे. ते तर ड्रगचे रॅकेट सापडले, जमिनीचे घोळ झालेले आहेत आणि त्या वाल्मिक कराडची चार हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे. एक गोपीनाथ मुं गोपीनाथराव मुंडेचा घरगडी चार हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी घेऊन जर बसतो तर त्याच्या पाठीमागं किती मोठी ताकद असेल.
आज आपल्याला चारशे रुपये अकाउंटवर सेविंग न भेटणारी, लाखो रुपये कमवणारी जी पिढी आहे त्यांच्या अकाउंटवर तुम्हाला चारशे रुपये सेविंग भेटत नाही. त्या माणसाच्या अकाउंटवरती चार हजार करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे. कुठून आले हे पैसे, कोण आहे याच्या पाठीमागं, हे सांगायची गरज नाही. धनंजय मुंडेचा सर्वस्वी हात आहे आणि धनंजय मुंडेला राखण्यासाठी अजितदादा पवार असतील आणि आपले देवेंद्रजी फडणवीस असतील, ते अजिबात काहीही महाराष्ट्र जळाला तरी हरकत नाही, बीड जळाला तरी हरकत नाही, धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही, लिहून ठेवा. आणि तुम्हाला त्याच्याशी फरकही पडणार नाही, कारण तुमच्याजवळ दीड जी बी डाटा आहे, बिंदास संपवा आणि झोपून टाका. तुम्हाला त्या संतोष देशमुखच्या पोरीचा जराही जर कीव येत असेल, त्या संतोष देशमुखच्या पोरीचा आवाज, त्या संतोष देशमुखची पोरगी गेल्या एक महिन्यापासून जिथं जिथं बोलते तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. हे साधी गोष्ट नाही. तुमच्या डोळ्यामध्ये आजपर्यंत आठवून बघा, कधीतरी पाणी आलं असेल, तेही खूप इमोशनल झाल्यानंतर. त्या पोरीच्या डोळ्यामध्ये आज पाणी दररोजचं येत आहे. ती तिच्या बापाच्या प्रत्येक व्यथा सांगून सांगून रडत आहे, पण महाराष्ट्राला काहीच देणे घेणे यार. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये तर नाहीच. आज आपला महाराष्ट्र जातीपातीमध्ये वाटलेला आहे. तो संतोष देशमुखचा विषय निघाला की फक्त मराठ्यांनी बोलायचं, त्या सोमनाथ सूर्यवंशीचा विषय निघाला की फक्त दलितांनी बोलायचं, आणि बाकीच्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये तर कोण बोलायला अजिबात तयारच नाही, कारण शेतकऱ्याची जातच नसते महाराष्ट्रामध्ये. आणि शेतकऱ्याच्या पोरं, शेतकरी आणि शेतकऱ्याचे हे जे गाबडे आहेत ना, ह्यांना तर मला काय बोलावं हे समजत नाही. हे ह्यांच्या बापांना सोयाबीनला भाव देऊ शकणार, त्याच्या बापाला कापसाला भाव देऊ शकणार, ह्याच्या बापाला ते दुधाला भाव देऊ शकणार, आणि ह्यांना हिंदू राष्ट्र करायचा, हिंदू धर्मरक्षण करायचं आहे, तेही दीड जे बी डाटा संपेपर्यंत. दीड जे बी डाटा संपल्यानंतर यांचे हातपाय कापायला चालू होतात, ह्यांना सुचत नाही काय करायचं, ह्यांची मानसिक स्थिती खराब होऊन जाते, कारण हे दीड जी बी डाटाचे ॲडिक्ट झालेले आहेत आणि ह्यांच्या हाताने धर्मरक्षण होणार आहे. आणि धर्मरक्षण करण्यासाठी तुम्ही कुठले महापंडित आहेत बे? तुम्ही आजपर्यंत धर्माच्या बाबतीमध्ये काय वाचलंय, काय लिहिलंय, काय बघितलंय, कुठल्या गोष्टी पुस्तकं जाऊन चाललेले आहेत, धर्माचे किती पुस्तकं वाचलेले आहेत, तुम्ही धर्मरक्षण नेमकं करणार कसं आहात, जरा थोडं लिहून तरी द्या. उगं डिस्क कुठं तरी येऊन कमेंटमध्ये जय श्रीराम आणि कुठल्या तरी एखाद्या आमच्यासारख्या बोलणाऱ्याला शिव्या दिल्यामुळं तुमचा धर्म रक्षण होत नाही. बेट्या होत, तुमच्या चाललेल्या जी परिस्थिती आहे ती सत्य परिस्थिती बोलतोय, तुम्हाला गोष्टी झोंबतायत म्हणून तुम्ही शिव्या देताय. तुम्ही बदलायची अपेक्षा नाही, तुम्ही भीक मागाल, आमच्या बोलण्याने तुम्हाला फरक पडेल याचीही अपेक्षा नाही. फक्त ह्या जुलमी काळामध्ये अन्यायाच्या विरोधामध्ये बोलणारे कोण तर जिवंत होते, ह्यासाठी आज मत मांडायची वेळ आलेली आहे. आणि हे युद्ध होले झाल्याशिवाय राहणार नाही, कारण जर सांगितल्यामुळं जर कोण ऐकत असेल तर ना महाभारत घडलं असतं ना रामायण घडलं असतं. तर हे परिस्थिती आपल्यावरती ओढून आलेली आहे आणि हे खूप लांबपर्यंत जाणार आहे. भारताचं हिंदू पाकिस्तान किंवा हिंदू बांगलादेश किंवा हिंदू श्रीलंका व्हायला जास्त वेळ राहिलेला नाही. स्फोटाच्या वर बसून मस्त सिगरेट वडणारी भारत देश झालेला आहे आणि महाराष्ट्र झालेला आहे, कारण इथं त्र्याऐंशी टक्के पोरांना अजिबात कामं नाही ते.
म्हणजे विचार करा, त्र्याऐंशी टक्के पोरांना कामं नाहीत, जॉबलेस पोरं आहेत. त्या पोरांचा आक्रोश कुठंतरी बाहेर पडणार आहे. पासष्ट टक्के शेतकऱ्यांना गेल्या दहा वर्षापासून भाव नाही. अबे तुम्हालाच तुम्हालाच सोयाबीनचे भाव गेल्या दहा बारा वर्षाच्या पाठीमागं सहा साडेसहा हजार रुपये भेटत होते. आज पस्तीसशे ते बेचाळीस रुपयानं विकताय तुम्ही. तुमच्या खताचे भाव तीन पट झाले, तुमच्या औषधाचे भाव तीन पट झाले, तुमच्या मजुरीचे भाव तीन पट झाले, तुमचा खर्च तीन पट झाला. तुम्ही गेल्या दहा वर्षाच्या आधी जी एस टी देत नव्हता, आता अठरा टक्के जी एस टी देताय. तुम्ही कुठं आहेत? तुम्हाला रस्त्या घ्यायला सुद्धा पैसे राहणार नाहीत आता. अशी अवस्था शेतकऱ्याची करून ठेवलेली आहे. कोण कुणापुढं न्याय मागणार आहे? आणि ह्या सगळ्या गोष्टीला बघून वाटतं की खरंच माझा महाराष्ट्र झोपलेला आहे. चला, धन्यवाद.